ईव्हीएमवरून ठाकरे फडणवीस यांच्यात जुंपली, फडणवीस म्हणाले ओपन चॅलेंज दिलंय. नागपूर तीन मार्च दोन हजार चोवीस. आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला जनतेचा कौल नाही, त्यामुळे हे सरकार सत्तेवर येणार नाही. पण जनतेच्या मनाविरोधात ईव्हीएमचा घोटाळा करून भाजप जिंकला तर देशात मोठा असंतोष निर्माण होईल, असा इशारा माजी मुख्यमंत्री शिवसेनेच्या उबाठा गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिला. त्यांच्या या विधानाचा भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी थेट समाचार घेतला. हे म्हणजेच विरोधक जिंकले तर ई व्ही एम चांगली असते, पण त्याऐवजी जर त्यांचा पराभव झाला तर मात्र ई व्ही एम वाईट, हे असं धोरण आहे यांचं. आता यांना माहिती आहे की त्यांचा येत्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव होणार आहे, त्यामुळे त्यांनी आधीच ई व्ही एमबद्दल नकारात्मक बोलणं सुरू केलं आहे, अशा शब्दात devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. माझा या ठिकाणी आपणा सर्वांना एकच सर्व सवाल आहे, देशाच्या इलेक्शन कमिशनला ओपन चॅलेंज दिलं आहे, ई व्ही एम टेम्पर करून दाखवा. आत्तापर्यंत एकही पॉलिटिकल पार्टी असं करू शकलेलं नाही, असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
जिथे जिथे जातो तिथे तिथे असंतोष आहे. शेतकरी आक्रोश करतोय, काम कामगार आक्रोश करतोय, विद्यार्थी आक्रोश करतोय, पण सगळ्यांच्या मनामध्ये एकच भीती आहे की ईव्हीएम मध्ये काय होणार. बरोबर ना? तुमच्याही मनात आहे ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय, ईव्हीएमचं काय. असा एक संभ्रम निर्माण केला जातोय की काय वाटेल ते झालं तरी ईव्हीएम मध्ये ते घोटाळा करतील आणि ते जिंकतील. अजिबात नाही. या वेळेला जर त्यांनी तसा प्रयत्न केला, उघड उघड असंतोष, रोष दिसतोय, सरकार विरुद्ध रोष दिसतोय, पण ईव्हीएम मध्ये घोटाळा करून जर भाजपा जिंकलं तर देशात मध्ये असंतोषाचा भडका उडाल्याशिवाय राहणार नाही. एवढा तीव्र असंतोष हा जनतेमध्ये आहे. करून बघाच, ईव्हीएम घोटाळा करूनच बघा तुम्ही.
संतोष निर्माण होईल.
मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे, कारण या लोकांची सवय आहे, हे जिंकले तर ईव्हीएम चांगली, हे हारले तर ईव्हीएम वाईट. आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे, त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे. माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे, देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिलाय, open challenge, E V M tamper करून दाखवा. एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.